ती फ्रेश होऊन बाहेर येते. ती येताच विराट फ्रेश व्हायला आत जातो. ती आत जाताच त्याने दोघांसाठी चहा पण ठेवला होता. तो पटकन त्याचं आवरून बाहेर येतो आणि चहा घेऊन रूममध्ये येतो. दोघेही चहाचा आस्वाद घेत असतात. सई त्याच्याकडे पाहत, अहो जेवढे मी तुम्हाला मिस केले ना तेवढेच आजी आजोबा घरातील सगळ्यांना खूप मिस केले आहे. मला आपल्या घरी जायचं आहे. तिचं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. कारण ती त्याच्यासोबत त्याच्या फॅमिलीचा पण विचार करतेय याचा त्याला आनंद झाला होता. विराट स्माईल करत, नक्कीच जाऊया. पण याआधी मला माझ्या बायकोसोबत महाबळेश्वरमध्ये वेळ घालवायचा आहे. तुला आवडेल का तुझ्या नवऱ्यासोबत वेळ घालवायला? त्याने हसत तिला विचारले. सईने पण हसत त्याला उत्तर दिले, खूप आवडेल. तिचे उत्तर ऐकून त्याला पण आनंद झाला. चहा पिल्यानंतर ते दोघं बाहेर येतात. विराटने सईचा हात हातात पकडलेला होता आणि ते दोघं थंडगार हवेत बाहेरचे सुंदर नेचर पाहत होते. सगळं काही सुंदर होतं तिथे. बराच वेळ ते चालत असतात. काही वेळाने आत येतात. सईच्या चेहऱ्याकडे बघून विराटला समजतं की तिला भूक लागली आहे म्हणून. सई तू बस इथे, मी आलोच. तो तिला हॉलमध्ये बसवतो आणि किचनमध्ये जातो. ती एकटीच असल्यामुळे टीव्ही लावते आणि साँग ऐकत असते. तोच विराट दोघांसाठी मॅगी बनवून घेऊन येतो. तिच्यासमोर बाऊल पकडतो आणि ती मॅगीचा सुगंध घेते. ते बघून तिच्या तोंडाला पाणी सुटते आणि ती लहान मुलांसारखी तो बाऊल घेऊन मॅगी खायला सुरुवात करते. विराट मात्र तिच्याकडे पाहत असतो. खरंच माझी बायको लहानच आहे, त्याच्या मनात विचार येऊन जातो आणि हसत तो पण मॅगी खायला लागतो. दोघं साँग ऐकत मॅगी खात असतात. त्याचं झाल्यानंतर विराट सईचा हात हातात घेत, निघायचं ना? हो निघूया. विराट त्याआधी मला तुमच्यासोबत या बंगलोमध्ये एकदा फिरायचं आहे. विराट हसत, त्यात काय, चल. आणि ती उठून उभी राहते आणि विराट तिला उचलून घेतो. अहो काय करताय? माझ्या बायकोला फिरायचं आहे ना, मग मी तिला उचलून घेऊन फिरवणार आहे. त्याचं बोलणं ऐकून ती लाजलीच. चल जाऊया. आणि तो तिला घेऊन एक एक रूममध्ये फिरवत असतो. सईने पण त्याच्या मानेजवळ हात गुंफलेले होते आणि सगळं काही प्रेमाने पाहत होती. विराट हे सगळं खूप सुंदर आहे. आपण अधूनमधून कधीतरी इथे येत जाऊ. हो नक्कीच येत जाऊ, कारण हे सगळं आपलेच आहे. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्याकडे पाहते. तो पण तिच्या डोळ्यात पाहत, हो राणी, हे आपलेच आहे. त्यामुळे तुला इथे राहायचं असेल तर तू इथेही राहू शकतेस. वाव विराट, खरंच हे आपले आहे? खूप सुंदर आहे, आवडले मला. तो तिला एक एक करून सगळं फिरवतो आणि नंतर त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. त्याच्या रूममध्ये येऊन त्याची बॅग घेतो आणि सईचा हात पकडून जायला निघतो. सईचं खरं तर तिथून पाय निघत नव्हता, पण तिला तिच्या फॅमिलीला पण भेटायचे होते. कारण विराट जेव्हा तिच्याशी बोलत नव्हता तेव्हा त्याच फॅमिलीने तिला साथ दिली होती. त्याने तिच्यासाठी कारचा दरवाजा ओपन केला. सई आत बसली आणि विराट ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. निघायचं? त्याने सईकडे पाहत विचारले. तिने पण मान हलवून हो म्हटले आणि त्याने गाडी स्टार्ट केली. फार्म हाऊस बाहेर असल्यामुळे सगळं काही सुंदर दिसत होते.
आणि सई तेच डोळ्यात साठवून घेण्याचा प्रयत्न करत होती. अगदी लहान मुलांसारखी दिसत होती. लहान मुलांना पहिल्यांदा गोष्ट पाहिली तसा कसा आनंद होतो आणि ते कसे हॅपी होतात तशी सई पण हॅपी होती. त्यांची गाडी आता शहरात येते. आणि ती जेव्हा पहिल्यांदा तिथे आली होती तेव्हापासून तिला सगळं काही आठवत होतं. दिनेशच्या फॅमिलीने तिची खूप मदत केली होती आणि आज ती त्यांच्यामुळे स्वतःच्या पायावर उभी होती. या काही दिवसात तिने स्वतःला पूर्ण बदललेले होते आणि आता तर विराट पण तिच्या साथीला होता. त्याने गाडी तिच्या रूमच्या समोर उभी केली आणि तिने त्याच्याकडे पाहत, आपण इथे का आलोय? विराट हसत, कळेल तुला, आधी उतर तर खाली. आणि ते दोघं खाली उतरतात. सई लॉक ओपन करते आणि ते आत जातात. ती जेव्हा इथे आली होती तिने विराटला खूप मिस केले होते. तिला स्वप्नात पण विराट तिच्यासोबत आहे असं वाटत होतं. पण आज विराट स्वतः तिला इथे घेऊन आला होता आणि तिने जे स्वप्न पाहिले होते ते कदाचित आज विराटमुळे कंप्लीट होतील अशी आशा तिला वाटत होती. विराटने तिच्यासमोर हात केला आणि तिने पण भरलेल्या डोळ्यांनी त्याच्या हातात हात दिला आणि सोबतच आत प्रवेश केला. खूप हॅपी होती ती आज. तिच्या हृदयाच्या जवळ असणारा आज तिच्या सोबत होता. त्याचा हात पकडून तिने आजपर्यंत विराटसोबत जे क्षण स्वप्नात अनुभवले होते ते सगळे तिला तसेच्या तसे दिसत होते आणि ती पूर्ण रूमकडे प्रेमाने पाहत होती. तिच्या रूमच्या वर एक छोटीशी रूम होती आणि त्याला अटॅच गॅलरी होती. ती विराटला तिथे घेऊन येते. ते उंच असल्यामुळे तिथून खूप सुंदर बाहेरचा नजारा दिसायचा. सई एकटी असली की तिथेच चेअर टाकून सगळं काही पाहत असायची. ते दोघं पण काही वेळ तिथे घालवतात आणि नंतर आत येतात. ती त्याच्या रूममध्ये येते. त्या रूममध्ये तिच्या खूप आठवणी असतात. तिने प्रत्येक क्षणाला विराटला किती मिस केले त्याची साक्ष ती रूम होती. सई खूप प्रेमाने सगळं काही पाहत होती आणि विराट सईला पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव तो टिपत होता. न राहून त्याने तिला जवळ ओढले आणि घट्ट मिठी मारली. आता तिला पण त्याच्या मिठीची गरज असल्यामुळे ती पण त्याच्या मिठीत शांत उभी होती. तो तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत, सई आता कसलाही विचार करू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. नेहमी राहील आणि तुझी साथ कधीच सोडणार नाही. त्याने तिला मिठीतून बाजूला करून तिचा चेहरा अवजडीत घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत, मी जे आता बोललो ते लक्षात असू दे. आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून एक दीर्घ किस केला. सई चल आता जास्त विचार करू नकोस. तुला काय काय सामान लागणार आहे तो पॅक करायला घे. तिने मान हलवली आणि तिला लागणाऱ्या वस्तू ती पॅक करायला लागली. तिला ती रूम सोडून जावेसे वाटत नव्हते पण जावे लागणार होते. थोडी नाराज झाली होती. तिला नाराज झालेलं बघून विराट तिच्याजवळ येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत, काय झाले? कसला विचार करतेय? नाही कसला नाही. तिने त्याला सांगितले नसले तरी त्याला समजले होते की हे सगळं सोडून जात आहे म्हणून ती दुःखी आहे. तो तिच्या दंडांना पकडून तिला त्याच्यासमोर करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, आजचा दिवस आपण इथे थांबूया. आणि त्याचं बोलणं ऐकून तिचा उतरलेला चेहरा एकदम खुलतो ते तुम्ही खरंच इथे राहणार माझ्यासोबत? हो राहील, पण फक्त आजचा दिवस. हो चालेल. ती हॅपी होत त्याला मिठी मारते. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत, माझी बायको एवढ्या दिवस माझ्याविना इथे राहील, मग मी तिच्यासाठी एक दिवस इथे नाही राहू शकणार का? आणि इथेच काय, माझ्या बायकोसोबत मी कुठेही राहायला तयार आहे. त्याचं बोलणं ऐकून सई खूप हॅपी झाली. बरं, काही खायला मिळेल का? मला खूप भूक लागली आहे. सई हसत त्याचे नाक ओढत, हो मिळेल ना, काय खायचं सांगा, मी पटकन बनवते. काहीही बनव, तुझ्या हातचं काहीही आवडतं मला. बरं ठीक आहे, तुम्ही बसा मी आलेच. आणि ती किचनमध्ये निघून गेली. विचार करत होती, विराटसाठी काहीतरी गोड बनवते. हां, शिरा बनवते. आणि शिरा बनवायला घेते. विराट बाहेर जरी असला तरी अधूनमधून तो किचनजवळ येऊन सई काय करतेय ते पाहत होता आणि ती एवढ्या प्रेमाने काहीतरी बनवतेय याचा त्याला खूप आनंद झाला होता. तो फक्त तिला न्याहाळत होता. काम करताना पण ती खूप क्यूट दिसत होती त्याला. काही वेळाने विराट तसाच तिच्या रूममध्ये ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहत होता, कारण या काही दिवसात या वस्तूंनीच तिची साथ दिली होती. तोच सईचा किचनमधून आवाज आला, अहो हॉलमध्ये जाऊन बसा, मी खायला घेऊन येते. आणि विराट पण हॉलमध्ये जाऊन सोफ्यावर बसला. सई प्लेटमध्ये शिरा घेऊन आली आणि टीपॉयवरती ठेवला. शिऱ्याचा सुगंध आधीच पूर्ण घरात दरवळत होता आणि आता विराटला असे झाले होते, समोरचा शिरा कधी मला खायला भेटतोय ते. तो त्याच्या हाताने घेणार तोच सई त्याच्या हातावर फटका मारते आणि हसत त्याला एक घास भरवते. एक घास खाताच त्याचे डोळे बंद होतात आणि तो शिऱ्याचा आस्वाद घेत असतो, कारण तिने खूप टेस्टी शिरा बनवला होता. तो डोळे उघडून तिच्याकडे पाहतो आणि तिच्या हातात हात घेऊन त्यावर ओठ टेकवतो. माझ्या अन्नपूर्णेने खूप टेस्टी शिरा बनवला आहे. त्याचे बोलणे ऐकून ती खूप हॅपी होते. विराटला शिरा खूप आवडला होता. तो तिला पण शिरा भरवतो. दोघं एकमेकांना भरवत शिरा संपवतात. त्यांचे झाल्यावर सई सगळं आवरून पुन्हा विराटजवळ येऊन बसते. सई, तुला लागणारे सामान झाले का पॅक? हो झाले, पण अजून काही सामान पॅक करायचं आहे. मी करून घेते राहिलेला सामान पॅक. ती एक एक करून तिला लागणारं सामान पॅक करत असते. सई, तुझं झाले ना की आपण दोघे बाहेर जाऊया. हो चालेल. ती तिचं पटकन आवरते. विराट पण फ्रेश होऊन सईची वाट पाहत हॉलमध्ये बसलेला होता. सई विचार करत, आज किती दिवसानंतर ते दोघं बाहेर फिरायला जाणार आहे, म्हणून ती आज खास विराटसाठी साडी नेसायचा विचार करते आणि ती तिच्या बॅगमधून एक सुंदर पण सिंपल साडी काढते आणि तीच नेसते. खूप दिवसानंतर ती आज तिच्या विराटसाठी तयार होत होती. केस क्लिप लावून मोकळे सोडते. कपाळावर त्याच्या नावाची टिकली, भांगेत सिंदूर भरते. डोळ्यात हलकेसे काजळ, ओठांवर लिप बाम आणि गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र. खूप सुंदर दिसत असते ती त्यात पण. इकडे विराट मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असतो आणि सई त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्याचे मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हते आणि सईला वाटत होतं विराटने एकदा वर बघून तिच्याकडे पाहावे, पण तो पाहतच नव्हता.
शेवटी तीच त्याला आवाज देते, अहो. आणि तिच्या आवाजाने तो तिच्याकडे पाहतो आणि पाहतच राहतो. तो आज खूप दिवसानंतर तिला साडीमध्ये पाहत होता. साडीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. विराट तर तिला भानारपून पाहत होता. तो भानावर येत, सई तू खूप सुंदर दिसतेय. त्याच्या तोंडून शब्द निघतात पण त्याचे बोलणे सईला मात्र कळत नाही. ती तर वाट पाहत असते की विराट कधी सांगतोय की मी कशी दिसतेय ते. पण विराट मात्र काहीही बोलत नाही म्हणून ती नाराज होते पण दाखवत नाही. चला निघूया. आणि पुढे जाणार तोच विराटने तिचा हात पकडला आणि सई जागच्या जागीच थांबली. त्याचा स्पर्श तिला काहीतरी सांगत होता. ती तिचे डोळे बंद करून शांत उभी असते. विराट तिचा हात ओढून तिला जवळ ओढतो. आता तिचे हात त्याच्या चेस्टवर असतात आणि त्याचे हात तिच्या कमरेवर असतात. तिचे डोळे अजून पण बंद असतात. विराट तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो आणि हसत तिच्या कपाळावर किस करतो. नकळत तिचे त्याच्या चेस्टवरील हात मागे पाठीवर जातात आणि ती त्याला घट्ट मिठी मारते. विराट पण त्याची मिठी घट्ट करतो. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेत, माझी बायको आज खूप सुंदर दिसतेय. माझी तर नजरच हटत नाहीये. सई लाजून, अहो. अरे लाजायला काय झाले, मी तर माझ्या बायकोची तारीफ करतोय. बरं चल निघायचं ना? हो चला. आणि ते दोघं एकमेकांचा हात पकडून बाहेर येतात. जेव्हा सई या शहरात एकटी होती तेव्हा ती जिथे जिथे फिरली होती तिथे ती आज विराटला घेऊन जाणार होती. ते दोघं आधी वाईच्या गणपती मंदिरात जातात. तिथे पोहोचल्यानंतर ते देवाला मनोभावे नमस्कार करतात. कारण त्या देवाच्या आशीर्वादानेच ते दोघं आज एकमेकांसोबत होते. काही वेळ तिथे घालवतात आणि त्यानंतर ते दोघं मॅप्रो गार्डनला येतात. तिथे काही वेळ घालवून पंचगंगा उगम तिथे येतात आणि तिथे एका ठिकाणी बसून ते पाहत असतात. विराट मी जेव्हा एकटी असायची तेव्हा इथे यायची. मला इथे येऊन खूप छान वाटायचे. इथे आल्यावर मनाला खूप शांतता वाटत होती. विराट मात्र तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. नकळत तो तिच्या जवळ सरकला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. तसं तिने त्याच्याकडे पाहिले आणि स्माईल केली आणि त्यानंतर तिने पण त्याच्या खांद्यावर डोकं टेकवले आणि ती पुन्हा बोलायला लागली. बराच वेळ ते दोघं तिथेच बसून होते. दिवस कसा निघून गेला त्यांना कळलेच नाही. सई खरंच खूप सुंदर जागा आहे ही. मला खूप आवडली. आणि त्याने तिला घट्ट मिठी मारली. सई पण त्याच्या मिठीत शांत होती. बराच वेळ ते दोघं तिथेच बसून होते. सई घरी जायचं? ती हो म्हणून मान हलवते आणि ते घरी जायला निघाले. काही वेळाने घरी पोहोचले. येताना पार्सल घेऊन आले होते. घरी येताच फ्रेश झाले आणि जेवण करायला बसले. जेवण झाल्यानंतर विराट तिला घेऊन वर गॅलरीमध्ये गेला. तिथे खूप छान वाटत होतं. तो तिला मागून मिठी मारून उभा होता. त्याच्या उबदार मिठीत तिला पण छान वाटत होतं. बाहेर जरा जास्त थंडी असल्यामुळे सईच्या अंगावर शहारे येत होते. ती तिचे अंग आकसत होती. सई चल आतमध्ये जाऊया, बाहेर थंडी आहे. आणि ते दोघं आत येतात. आत येताच सई चहा घेणार?
सई पण मान हलवून हो म्हणते कारण तिला पण त्याच्या हातचा चहा खूप आवडत होता. काही वेळातच तो मस्त आल्याचा चहा बनवून घेऊन येतो आणि ते दोघं थंडीमध्ये चहाचा आस्वाद घेत असतात. त्यांचा चहा पिऊन होताच सई कप ठेवायला आत जाणार तोच विराट तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि तिच्या कमरेभोवती हात गुंफतो. ती पण त्याच्या चेस्टवर डोकं टेकवते. तो तिच्या सिल्की केसांमधून हात फिरवत असतो तोच त्याला काहीतरी आठवतं. सई, तुला काही आठवत नसेल पण मी तुला ज्या दिवशी भेटायला आलो होतो त्या दिवशी फटाके फुटले होते बघ. हो फुटले होते. ती पण म्हणते. मग ते फुटल्यानंतर तुला काही शब्द दिसले असतील ना? खरं तर तिला आठवत होतं पण ती मुद्दाम त्याची मजाक घेत, कुठले शब्द हो? विराट हसत तिच्या गालावरून बोट फिरवत, I love you. आणि त्याचा स्पर्श आणि त्याच्या तोंडून I love you ऐकून ती शहारते. तरी ती नॉर्मल राहत, अहो नाही आठवत मला तुम्ही काय बोलताय ते. आता त्याला समजले की सई मुद्दाम करतेय. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या नाकाला पकडत, नाही आठवतंय तुला? ती मान हलवून नाही म्हणते. तसे तो डोळे बारीक करून तिच्याकडे पाहतो. तिला आता हसू येत होतं पण ती त्याच्यासमोर नॉर्मल राहायचा प्रयत्न करत होती. तर तुला खरंच आठवत नाहीये तर? नाही हो, नाही आठवत आहे मला. बरं, आठवत नाहीये तर तुला. तो तिच्याकडे पाहत म्हणतो. ती नाही म्हणून त्याच्या मिठीत शिरते. बरं, मी आठवण करून देतो तुला. आणि त्याने तिच्या मानेवरती ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती शहारली. तिचे हृदय पण जोरजोरात पडू लागले. त्याने हळूच त्याचे ओठ फिरवत तिच्या कानांजवळ आणले आणि तिथे ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने तिला गुदगुली होत होती आणि तो हळूच तिच्या कानात बोलतो, I love you. आणि त्याचे शब्द ऐकून ती त्याला घट्ट मिठी मारते. आता सई काहीच बोलत नाही. आता मी तुला आठवण पण करून दिली. तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणतो. तरी ती काही बोलत नाही म्हणून विराट पण शांत असतो, काहीही बोलत नाही. कदाचित लाजली असा तो विचार करत असतो. पण सई मात्र वेगळा विचार करत असते. त्याने जसे तिला सरप्राईज दिले होते तसेच सईला पण त्याच्यासाठी करायचे होते म्हणून तिने त्याला उत्तर दिले नव्हते. तो पण जास्त विचार न करता त्याची मिठी घट्ट करतो. दोघं बाहेरच्या थंडगार वातावरणात एकमेकांच्या मिठीत असतात. खूप सुंदर क्षण होता तो आणि त्यात भर लखलख करणारे चांदणे होते आणि त्यांच्या प्रेमाची साक्ष देत होते. दोघं एकमेकांच्या मिठीत थंडगार वातावरणात एकमेकांचे प्रेम अनुभवत होते. ती त्याच्या मिठीत कधी झोपली तिचं तिलाच कळले नाही. तो तिला आवाज देत होता, सई, सई. पण तिच्याकडून काहीही रिप्लाय नव्हता. त्याने तिच्याकडे पाहिले तर ती शांत झोपली होती. त्याने तिच्या डोक्यावर किस केले आणि तिला उचलून आत घेऊन आला. तिला नीट झोपवून तो पण तिच्या शेजारी झोपला. त्याने तिला जवळ ओढून मिठीत घेतले. थंडी असल्यामुळे तिने पण त्याला घट्ट मिठी मारली. दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. सकाळी सकाळी विराटला जाग आली पण सई त्याला चिपकून झोपल्यामुळे तो पण तसाच झोपून राहिला. काही वेळाने तिला जाग आली आणि समोर विराटचा चेहरा बघून तिने त्याच्या कपाळावर किस केले आणि हळूच बाजूला होऊन ती फ्रेश व्हायला निघून गेली. सकाळी उठून ती तिचे काम करत होती. विराट अजून झोपला होता म्हणून ती वर गॅलरीमध्ये झाडांना पाणी घालत होती. विराटला जाग आली आणि त्याने बेडवर हात फिरवला.
आणि त्याला समजले सई उठली आहे. तो पण उठून बसला आणि रूमवरून नजर फिरवली पण काहीही आवाज येत नव्हता. तो उठून बाहेर आला तरी त्याला दिसली नाही ती. तोच त्याच्या अंगावर वरून पाणी पडले आणि त्याने वर पाहिले तर सई त्याच्याकडे पाहत हसत होती. तो पळतच वर तिच्याजवळ आला. तो येताच त्याने पण तिच्या अंगावर पाणी उडवले आणि ते दोघं गॅलरीमध्ये मस्ती करत पाणी एकमेकांच्या अंगावर उडवत होते. त्याने तिला मागून मिठी मारली आणि तिच्या मानेवर ओठ फिरवत आता पळून दाखव. ते तुम्ही मला सोडा ना मग मी पळून दाखवते. बरं जा. त्याने पण तिला सोडले आणि सई पळत आत निघून गेली. ती आत जाताच तो पण पळत तिच्यामागे आला आणि त्याने पळत तिला मागून पकडले. अहो काय करताय तुम्ही, पुन्हा मला का पकडले, सोडा प्लीज. तोच त्यांच्या कानावर आवाज आला. तो सोडत नसला तर आम्ही मदत करू का सोडायला? आणि त्या दोघांनी आवाजाच्या दिशेने पाहिले आणि समोरील व्यक्तीला बघून सई तर घाबरलीच. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. सई विराटच्या मिठीतून बाजूला झाली आणि समोरील व्यक्तीने विराटची कॉलर पकडली आणि रागाने विराटकडे पाहत होती. आणि सई मात्र त्या व्यक्तीचा हात पकडून गयावया करत होती. सई त्या व्यक्तीला अजून पण गयावया करत होती आणि ती व्यक्ती सईकडे पण रागाने पाहत होती. सई हा इथे काय करतोय? जीजू प्लीज तुम्ही शांत राहा आणि मी जे काही सांगते ते ऐकून घ्या. विराट आणि सईच्या समोर दिनेश उभा असतो आणि विराटला समोर बघून दिनेशला खूप राग येतो आणि तो रागाने विराटची कॉलर पकडतो. जीजू प्लीज समजून घ्या, प्लीज जीजू माझ्यासाठी. ती असं बोलताच दिनेश विराटची कॉलर सोडतो आणि सईकडे पाहत फक्त तुझ्यासाठी सई. जीजू तुमचा राग मी समजू शकते पण आमचे लग्न झाले आहे, नवरा बायको आहोत आम्ही. हो जीजू हे विराट भोसले आहेत. सई तू खरं बोलतेय ना? हो जीजू मी खरं बोलतेय. तुम्ही प्लीज हॉलमध्ये चला मी सांगते तुम्हाला. दिनेश हॉलमध्ये जाऊन बसतो. ती त्याच्यासाठी पाणी घेऊन जाते. दिनेश पाणी पितो. दिनेशच्या समोर विराट आणि सई पण बसतात. दिनेश त्या दोघांवरून नजर फिरवतो. सई तू काल कुठे गेली होतीस? मी किती वेळा इथे येऊन गेलो. मला तुझी काळजी वाटत होती आणि तू म्हणतेय खरं की हा तुझा नवरा आहे पण माझा अजून पण विश्वास बसत नाहीये बघ. ते म्हणजे एवढ्या दिवस कुठे होता तुझा नवरा? त्याला आता तुझी आठवण आली का? दिनेश विराटकडे रागाने पाहत बोलत असतो. जीजू तुम्ही शांत व्हा मी सांगते तुम्हाला. ते मी त्यांच्यासोबत बाहेर गेले होते. म्हणजे तू काल त्यांच्यासोबत बाहेर गेली होती तर? ती हो म्हणते. पण मला कळत नाहीये तू त्याचा स्वीकार केला तरी कसा? तू जेव्हा एकटी होती तेव्हा नाही का याला तुझी आठवण आली? खरंतर दिनेश सईच्या काळजीने बोलत होता. सई एक दीर्घ श्वास घेते आणि बोलायला लागते आणि दिनेशला सगळं काही सांगते. दिनेश पण तिचे बोलणे मन लावून ऐकत होता. आता त्याला पण वाटत होतं की सई जे काही बोलतेय ते खरं बोलतेय. शेवटी तो तिच्या काळजीने पुन्हा विचारतो, आता तू जे काही मला सांगितले ते खरं सांगितले ना?
हो जिजू, मी जे काही सांगितले तुम्हाला ते सगळं खरं खरं सांगितले. आता दिनेशला पण त्याच्या वागण्याचं जरा वाईट वाटले. तो त्या दोघांकडे पाहत, ते मगाशी मी सईची काळजी करत चुकीचा वागलो. त्याच्या वागण्याचा त्याला पश्चाताप होत होता. त्याने विराटचे हात पकडून त्याची माफी मागितली आणि सईची पण माफी मागितली. सईने पण हसत जिजूंना माफ केले, कारण महाबळेश्वरमध्ये त्यांनीच सईला सांभाळून घेतले होते. तिच्या सुखदुःखात ते सोबत होते. विराट पण हसत दिनेशला मिठी मारतो. सई पण अजून तुझ्या नवऱ्यासोबत ओळख नाही करून दिली तू माझी. विराट हे दिनेश जिजू आणि दिनेश जिजू हे विराट माझे पती. विराट मी यांच्यासोबत महाबळेश्वरला आले होते. यांनी माझी खूप मदत केली आहे. सई पण विराटला सांगत असते. विराट दिनेशजवळ येतो आणि त्याचे आभार मानत, तुम्ही माझ्या सईला सांभाळून घेतले त्यासाठी तुमचे मनापासून आभार मानतो मी. मी नसताना माझ्या बायकोची काळजी घेतल्याबद्दल thank you. Dinesh पण विराटला मिठी मारत, मगाशी मी जे काही वागलो त्याबद्दल सॉरी, पण मी सईच्या काळजीपोटी तसा वागलो. काही हरकत नाही, जे झालं ते विसरून जायचे. आता चांगली ओळख झाल्यामुळे त्यांच्या चांगल्या गप्पा रंगल्या होत्या. सई त्यांच्यासाठी मस्त चहा ठेवते आणि ते चहा पीत असताना बोलत असतात. दिनेश पण सईसाठी हॅपी होता. विराटकडे बघून वाटत होतं की तो सईची पूर्ण काळजी घेईल म्हणून. दिनेश पण हॅपी होता. ते मी सईला घेऊन आमच्या घरी जातोय. त्याआधी मला तिच्यासोबत काही क्षण घालवायचे होते म्हणून इथे तिला घेऊन बाहेर गेलो होतो. पण आता जाण्याची तयारी सगळी झाली आहे. आम्ही काही वेळाने आमच्या घरी जायला निघणार आहोत. तुम्ही दोघे असेच सोबत राहा आणि एकमेकांची साथ देत राहा. माझ्या सालीसाहेबाला अजिबात राबवू नकास. आधीच तुमच्या आठवणीत खूप रडून झाले आहे. आता तिचे आयुष्य फक्त आनंदाने भरा. दिनेश विराटला सांगत होता. ते तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. मी सईची खूप काळजी घेईल. बरं चला मी पण निघतो. ते दोघं जोडीने दिनेशला नमस्कार करतात. दिनेश पण त्यांना आशीर्वाद देत, सुखी राहा, असेच सोबत राहा. दिनेश त्या दोघांचा निरोप घेऊन निघून जातो. दिनेश जाताच विराटने सईला घट्ट मिठी मारली. सई आपण पण निघायचे? ती हम्म म्हणते. काही वेळाने ते दोघं पण त्यांच्या सामान घेऊन त्यांच्या हक्काच्या घरी जायला निघतात. खूप हॅपी होते दोघं. आज त्यांच्या हक्काच्या घरी हक्काच्या माणसांजवळ ते जात होते. विराटने कॅब बुक केल्यामुळे ते दोघं निवांत मागे बसले होते. सई प्रेमाने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवले आणि डोळे बंद करते. विराट पण तिला जवळ घेतो आणि तो पण डोळे बंद करतो. एकमेकांच्या सहवासात त्यांना झोप लागते आणि प्रवासात वेळ कसा जातो त्यांना कळत नाही आणि ते काही तासाचा प्रवास करून त्यांच्या बंगलोला पोहोचतात. बघूया पुढील भागात सई आणि विराट जोडीनेच त्यांच्या हक्काच्या घरी आले आहेत. घरातील सगळे मिळून त्यांचे स्वागत कसे करतात आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.